राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आहेत रानामध्ये आणि रानामधील एक फिरिस्त आणि एक छोटंसं शेळी पालन आणि त्या शेळी पालकाला आपण भेटणार आहेत. ते शेळी पालक आहेत आमचे चिमादा. तर त्यांच्या शेळ्या इकडं पुढे गेल्यात चारायला. तर शेळ्यांच्या जीव त्यांचा प्रपंच कसा चालवतो आहे, जेमतेम त्यांचे उत्पन्न किती होते आणि त्यांच्याजवळ किती शेळ्या आहेत. चला मित्रांनो, आता आपण जातोय प्रत्यक्ष त्यांच्याकडं. राम राम चिमादा.
राम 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 राम.
हा, शेळ्या काय सोडल्यात मग?
शाळा आता 8 वाजता सोडल्या.
म्हणजे आता सकाळी 8 वाजता?
हा, सकाळी 8 वाजता.
म्हणजे मग किती टाईम चारतो शेळ्या?
9, 10, 11 वाजेपर्यंत चारायच्या.
हां.
मग त्याच्यात परत घरी न्यायच्या.
हां.
पाणी बिणी पाजायच्या, बांधून टाकायच्या.
हां.
परत 2-3 वाजता सोडायच्या.
असं ना?
हा, असं करायचं.
म्हणजे उन्हाळ्याची दोन टाईम?
उन्हाळ्याची फक्त, पावसाची मग येळमाळ जात्यात.
मग उन्हाळ्याची का बरं दोन टाईम सोडतात?
ऊन होतोय का नाही?
हां हां.
उन्हामुळं शर्ट चरत नाही आणि आपल्यालाही तकलीफ होती.
बरं. बरोबर बरोबर बरोबर.
असं.
आता किती शेळ्या तुमचं?
आता हाया दोन दोन तीन आता.
हां.
आणि मग बाकी समधी बकऱ्या आता दोन ते चार बकरी येत.
हां.
दोन पाठी आहेत.
असं ना?
हा, तर दोन बकरी वापा येत.
हां.
दोन बारीक आहेत अजून.
रानात काय काय नाही आहे ना?
नाही ना, ह्या काही असंच काही नाही, काही फुलं ह्या त्या.
हा, ह्या फुला झाडाच्या ह्या फुला खातात काय?
खात्यात मग.
हा, ह्या हेलकावून पडत आहे ना तो?
हा, हेलकावून पडत आहेत ना.
हम्म, हम्म, हम्म.
नाद होत्यात, कसंही का होईना पोट भरायचं काम.
हां.
असं.
हां, खात्यात अरे काय पा.
हा, खात्यात.
मस्त खाली पडल्या का इसून खात्यात ते.
हे येतं त्यात.
त्यांनी फार केंबाड लागला त्या फुलाला आहे ना?
हा.
हा, म्हणजे हा एक वाप आहे ना?
हा, हा एक आहे.
हां.
तो तिकडे तांबडा एक आहे.
हा एक आणि तो तांबडा ना?
हा.
दोन्ही एका शेळीचे आहेत का?
हा, दोन्ही एक आहेत.
हा, बकरे सारखंच आहे ना?
हा.
एकदम सारखंच. खायला काय घालतो त्याला?
खायला गहू, परत आता खाद्य दिलाय थोडासा.
कोणा?
त्या तिकडून शेळ्या संस्था देते ना.
ती संस्था आहे तिकून? हां हां.
त्यांच्याकडून दिलाय.
त्या काय खाते?
ती बाटली एक पाजायला.
हां.
आणि आपल्या सुग्रास सारखी.
आणि मग ते केवढ्याला घेतलाय?
त्या 100 रुपयाला एक बाटली.
हां.
आणि ते खाद्य.
आणि किती टाईम घालतो त्या?
ते एक टाइम करायचं.
एक टाईम ना?
हा, सकाळी सोडलं का औषध पाजायचा.
हां. हां.
आणि मग त्या खाद्य चारायचा. आणि मग तिथून पुढं रानात सोडायचे.
हां हां. तरी भाऊ समजा आता हे जे बकरे तुझ्या का हे दोन, तर मग आता यांची साधारणतः तुझ्या अंदाजानं किती किंमत या पाहिजे?
हा. हा. यांची सांगा 25,000 आहे.
हां.
आणि 17-18 पोत मागून गेलेत.
हां, असं ना?
हा.
आता म्हणजे द्यायच्यातच ना वापायचे ना?
हा, देशात पण माझ्या डोक्यात कसं आहे का 20च्या पुढं बकरा थोडीशी का वर गेली पाहिजे.
हां. मग राहून ना, काय फरक आहे अजून होईल ना मोठ्या जाते.
असं नाही, मग ते ठेवायचेच आहेत. तो एक जण आलता ना, तो मला म्हणा बाबा एक महिनाभर राहू दे, तुझ्या तोंडची किंमत मी देऊन जाईल.
हां. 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 मग काय येतं मग राहून द्यायची, आता खाद्य आहेच ना.
हा.
तर मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे, शेळी पालन हा एक उत्कृष्ट व्यवसाय आहे आणि शेळीला गरिबाची गाय मानला जात आहे. तसंच जे आमचे चिमा आहेत त्यांच्याजवळसुद्धा शेती नाही आहे, त्यांचा हा एक व्यवसाय आहे छोटासा. तर आता ह्या व्यवसायावर त्यांचा उदरनिर्वाह कसा होतो आहे, त्याला वार्षिक उत्पन्न किती निघते, कसा काय, या सगळ्या गोष्टींची आपण आज माहिती घेणार आहे ती, जेणेकरून आपल्या अनेक मित्रपरिवाराला यापासून काहीतरी एक प्रोत्साहन भेटेल. तर मग चिमा आता किती शेळ्यात ना तुझ्या का?
हा, 2-4 आहेत ना.
2-4 आहेत. मग अजून का नाही वाढीत?
वाढवाय मग रानात चारा कमी राहतो, आपल्याला रान कमी आहे, त्याच्यामुळे मग जास्त परवडत नाही ना, कामही करायला लागत आहे.
हां हां हां. हां हां हां. आणि मग समजा परवडतं काय शेळ्यांमध्ये?
हा, मग वर्षाला काही का होईना 30-40 हजार रुपये आपल्याला भेटत आहेत.
हां हां.
त्याच्यावर मग आपल्या पोरांचं शिक्षण, परपंच, बाकीचा बाजार हाट या त्या समजा चालत आहे.
किती वर्षाला किती उत्पन्न होते?
40 एक हजार रुपये धरायची, 40-50.
आणि त्या जर अजून कधी काळी जर तुला एक 9-10 शेळ्या केल्या ना चांगल्या दांडग्या, तर तुला 1 लाखही भेटतील.
हा हा
आता हेच दोनच बकरे आहेत तुझ्या सध्या, बाकीचे आहेत पण बारीक आहेत अजून ना.
हा. बारीक आहेत हा.
किती वर्ष झालं शेळ्या पाळतोय तू?
आत्ता जवळजवळ मला 3 वर्ष झाली.
याच्या आधी जास्त होत्या का?
हा
हां, बरोबर आहे. आणि मग शेळ्यांच्या जीव बा समजा शेळ्यांचं एवढं आलं तुला वर्षाला, तर तो पैसा कसं गुंतवणूक करतोय तू?
हा. गुंतवणूक म्हणजे त्याच्यात खर्च पाणी राहतो, पोरांची शाळा, कुठं काही मग थोडंसं आपलं आजारा काजाराला ठेवायचं.
हां हां हां. हां, राहतं ते कुठं कामधंदा करावा लागत आहे.
हा हा.
मग आता जमीन तर नाही, मग भात बुवा समजा काही कोण धान्य, मग कसं काय करताय तुम्ही?
मी काय करतो, वावरात तोडून घेतल्यात ना वाटीस, बरोबर.
वाट्याना. हां हां.
म्हणजे वर्षाला 2 का 3 पोती त्या मालकाला द्यायची आणि उरलेला नफा आपला.
हां, बरोबर.
मग त्या 10 होणं तर 5 हो.
हां, बरोबर. बरोबर.
हां, तर आपल्याला 30 एक पोती आपण काढितो.
हां हां हां.
काय 30 ते 35 पोता भात होत आहे, त्याच्यातले 10 पोती त्यांची जात्यात, बाकीचे आपली राहत्यात. मग बाकीचा त्याच्यात खर्च वजाबाकी करायचा आणि मग त्याच्यात आपल्याला खायचा धरून ते धरून समध्या गोष्टीचा विचार करून ते करायचं.
हां हां हां. आणि आपण एक खेड्यामध्ये राहून मग खेड्यामध्ये कसं आहे, एक खर्च आपल्याला थोडा कमी पडतो आहे.
हा हा.
ह्याच जर शहरामध्ये राहील तर आपले खर्च जास्त वाढतो आहे नाही का?
वाढतो ना असं.
आणि मग समजा आता शेळ्यामध्ये तर परवडत आहे, पण मग शेळ्यांक तूच राहतो का कधी पोराही राहतात?
हां, नाही पोराय राहतात कधी कधी.
हा, सुट्टी असली बा आता.
हा, सुट्टी असलो नाही तर मग मीच राहतो.
हां, बरोबर आहे. तर मग शेळीपालन हा व्यवसाय तुला काय सांगायचे अनेक तरुण मित्राला काय सांगायचे तुला, शेळीपालन करा का?
नाही नाही, शेळी पालन म्हणजे असं आहे का याच्यात फायदा आहेच बरं का.
हां
असं इकडं तिकडे हिंडण्यापेक्षा ना त्याच्यात तुम्हाला 2 रुपये भेटणारच आहे.
हां. हां, बरोबर.
हां, मग तुम्हाला हिंडून कोण देईल?
नाही, कोण नाही देणार ना, बरोबर आहे.
हां, मग समजा त्याच्यात रब जर सांभाळलं तर त्याच्यात तुमचा फायदा आहे ना.
बरोबर आहे.
असा
जेणे आता एवढं आपलं वय झालं, एवढं वय आपण त्यांनी काय शेळीपालन केला पहिल्यापासून शेळीपालन आहे, गटकीत कमी तर गटकीत जास्त, आणि रानचा पसारा शेवटी फिरायला तर भरपूर लागत आहे.
पहिल्यापासून. हा हा हा. हा, फिरायला लागत.
हिच्यात त्रास काय होतोय बा जास्त शेळ्यांमध्ये बा?
शेळ्यांमध्ये तरच काहीच नाही तसं पाय गेला तर फिरायला लागत आहे असं.
फक्त फिरायला लागत आहे एवढाच. हां, बरोबर आहे. आता चिमादा भीमादा आम्ही म्हणजे एक ते दोघं जण जोडीदार आहेत. आता मी तर त्यांच्या वयात नाही मोडत, पण मी त्यांच्या जोडीदारासारखाच आहे बुवा.
हां हां.
आणि चिमादा सांगा नाही, आपला भीमादा सांगा नाही रे तू
हा, मग राहतोय कधी कधी आम्ही दोघंही सांगते.
सांगते राहतो ना.
हा.
तर आता पोरला ठुल्या शेळ्यांक.
हा.
आता आपले काहीतरी घरी काम असल्यामुळं आता आपल्याला घरी जायचे.
हा, काय झालंय, त्या नाताचा लग्न आहे. आता मंडपा करता ते गडी आलात, मग ते ठरवायचं आहे ना.
हां, ते हा, तर सगळ्या गोष्टी राहतात. आता ह्या टायमाला लगीन सराई सुरू झाले नाही का.
हा.
आणि तर <laughs> पहा, एकदम साधीसुधी आमची माणसाची माझा. आणि आता ते शेळ्यांक होता, अचानक मी त्यांचा हा एक व्हिडिओ का बनवला मित्रांनो, तर आपल्या अनेक तरुण मित्रांनी प्रोत्साहन भेटावं म्हणून नाही का माझा. तर अशा पद्धतीनं ते शेळ्या ह्या शेळी पालनातून कमाई वर्षाला 40, 30, 40 हजार, 50,000 कधी म्हणजे कमी जास्त होतच राहते ना.
होते, कमी जास्त होते.
मर जर नाही ना होत काही?
नाही, मर्जर नाही काही.
काही रोग आता आपल्या गावठी शेळी काही रोगच येत नाही, नाही का?
काहीच नाही, काहीच नाही.
हां, बरोबर.
आजपर्यंत एक सुद्धा धक्कावला नाही.
हा, म्हणजे त्या शेळ्यामधून एक सुद्धा नाही अजून दाखवला.
हा, वाघगंज लोक सांगत आहेत, पण मला वाघा नाही अजून मै शेळी आजपर्यंत धरेल नाही.
नाही, बरोबर. त्याला बिचारला बाळास म्हणा नाही का.
हा, त्याला बळाच काला ते करायचं.
आता तेच त्याचा राणे तो फिरतो, त्याचा खाद्य तो खाणार.
हा.
प्रत्येकाला शिकारीसाठी ह्या इकडं तिकडं राखडावंच लागत.
हा.
तर मित्रांनो, अचानक रानामध्ये शेळ्या चारत असताना चिमादाची आणि आमची भेट झाली. तर मग त्यांच्याकडून थोडासा मार्गदर्शन भेटला, शेळ्यामध्ये किती फायदा काय, किती त्रास कसा, सगळ्या गोष्टी आणि त्यांचा प्रपंच शेळ्यांपासून कसा चालवतो आहे, त्यांची वार्षिक उत्पन्न कशी. तर अशा पद्धतीनं हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नाही असाल ना, चॅनलला सबस्क्राईब करी चला, एक लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.